अशा प्रकारचे प्रश्न फक्त काही सेकंदात, त्यासाठी ट्रिक काय आहे? पण लक्षात ठेवा, ट्रिक तुमच्या उपयोगी तेव्हाच पडेल जेव्हा तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील. आपले कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला एक वेळा नक्की व्हिजिट द्या. चला तर पाहूया आजच्या प्रश्नाची ट्रिक काय आहे. बघा, तर प्रश्न काय दिलेला आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी एकशे चौवेचाळीस आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? मग या ठिकाणी काय करायचंय आपल्याला, वर्गमुळामध्ये लसावी गुणिले मसावी अधिक एक, बस एवढंच करायचंय. मग बघा काय दिलंय, लसावी तर दिलेला आहे एकशे चौवेचाळीस गुणिले मसावी. आता नेहमी लक्षात राहू द्या, दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी नेहमी किती असतो, दोन असतो, हे नेहमी लक्षात ठेवायचे आपल्याला. अधिक एक, जर यांचा गुणाकार केला एकशे चौवेचाळीस ची दुप्पट जर केली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामध्ये एक ऍड केलं म्हणजेच टू एटी नाईन. याचा जर वर्गमूळ घेतला तर आपल्याला किती येणार आहे, सतरा. तर मित्रांनो अलीकडची संख्या येते सोळा समसंख्या आणि पुढची येते अठरा. आता मग आपल्याला विचारलेलं आहे मोठी, मोठी विचारल्यास मोठीला टिक करा, लहान विचारल्यास लहानला टिक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कन्सेप्टसाठी
फॉलो करा.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.